नमस्कार मंडळी, मी Shruti Shewale. जय श्री राधे कृष्ण. तर आज आम्ही आलेलो आहे सिद्धेश्वर टेकडी येथे. तर ही टेकडी ज्योतिबाच्या इथेच आहे, ज्योतिबा डोंगराच्या थोडंसं मागे, तिथून जवळच आहे. तर आता साधारण संध्याकाळचे एक पाच वाजलेले आहेत आणि आम्ही सगळे मिळून आता टेकडी चढत आहोत. खूपच चढ असल्यामुळं बऱ्यापैकी सगळ्यांना थोडं जरी चाललं तरी असा दम भरल्यासारखं होत होतं, कारण खूप चढायचं होतं. त्यात सोबत आमच्यासोबत छोटी छोटी दोन लहान मुलं पण होती. मुलं पण थोडं चालत होती, थोडं चढत होती. कधी मी घेत होते, कधी हे घेत होते, कधी दादा घेत होते. असं आम्ही मुलांना घेऊन हळूहळू हळू टेकडी चढत होतो. तर आम्हाला टेकडीवर जायचं होते महादेवांच्या दर्शनासाठी. आम्ही याआधी पण इथे येऊन गेलोय, पण आणखीन एकदा मनात आलं चला देवाला जाऊन येऊयात. तर आता प्रजापतीचे पाय दुखत आहेत म्हणून प्रजापती आता माझ्या कडेवर बसलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे. फार थकलेलो आहे आम्ही, कारण आता प्रज्जूला घेऊन चढायचं म्हणजे खूपच कठीण होतं. आणि फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहे मंदिरामध्ये. मंदिराचं बांधकाम चालू आहे. तर आता मंदिरामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे आणि नंदी देवांचे दर्शन घेऊन आता मी महादेवांच्या दर्शनासाठी आतमध्ये निघालेली आहे. तर ही अशी खूप सुंदर महादेवांची इथं पिंड आहे. तर आता दादा ध्यान करत होते. दादांनी इथं ध्यान केल्यानंतर आता मी नमस्कार करत आहे. अशी ही छानशी महादेवांची पिंड आहे इथं. खूप जागृत देवस्थान आहे. इथं आल्यानंतर खूप मनशांती मिळते आणि वर डोंगरावर असल्यामुळं गारवा पण इथं खूप आहे. आता आमचे कारभारी, आमचे स्वामी आता दर्शन घेत आहेत. आता स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर मग आता मी दर्शन घेत आहे. आणि मी जेव्हा जेव्हा महादेवांच्या मंदिरामध्ये जाते तेव्हा तेव्हा मी थोडा वेळ तिथं ध्यान करते, कारण मला मंदिरामध्ये ध्यान केल्यानंतर एक मानसिक शांतता मिळते. खूप छान, खूप प्रसन्न आणि खूप छान वाटतं मला मंदिरामध्ये ध्यान करायला. तर आता एकवर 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 सगळेच येत आहेत, दर्शन घेत आहेत. मुलं बाहेर खेळत होती, त्यामुळे दादांनी थोडा वेळ मुलांना घेतलं. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि आमचं दर्शन झाल्यानंतर मग दादांनी दर्शन घेतलं. असं आम्ही एकवर एकवर घेत होतो. आता सगळीच आतमध्ये आलेली आहेत, मुलं पण आतमध्ये आलेली आहेत आणि आम्ही आता इथं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा सगळी मिळून जप करत आहोत. तर आता दर्शन झाल्यानंतर मग आता आम्ही गड उतरलेलो आहे. मग उतरल्यानंतर आम्ही असे छान छान फोटो काढले आणि अशी ही आमची एक छोटीशी ट्रीप होती, ती इथंच पूर्ण झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. जय श्री राधे कृष्ण, राधे राधे, ओम नमः शिवाय.